स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजताच अनेक ठिकाणी प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी चांगलेच कामाला लागलेले आहेत. स्वतः आमदार संतोष दानवे माझ्यासोबत आहेत. खरं तर भोकरदन नगर परिषदेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी सुद्धा बैठका घेतलेल्या आहेत, उमेदवारांची चाचपणी देखील केली आहे. याच संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, नगर परिषदची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, जवळ आलेली आहे, कशा पद्धतीने रणनीती सुरू आहे?
हे बघा, आज पंधरा तारीख आहे आणि परवा फॉर्म भरण्याची शेवटची मुदत असल्याने आमची भारतीय जनता पक्ष आणि जे महायुतीतले पक्ष आहेत सोबत येण्यासाठी पूर्ण तयारी झालेली आहे. यामध्ये सर्व जागेंवरचे उमेदवार जवळपास निश्चित झालेले आहेत आणि समोर विरोधकांचं जर बघितलं तर आज Congress लाही पूर्ण उमेदवार मिळ मिळताना दिसत नाही आणि राष्ट्रवादीची तीच अवस्था आहे आणि त्यामुळं आम्ही आज या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भक्कम स्थितीत आहे असं मला वाटतंय.
बरं, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून Congress ची सत्ता या ठिकाणी आहे. आता तुम्ही सुद्धा ही सत्ता काबीज करण्यासाठी प्रयत्न करत आहात, बैठकांचा धडाका सुरू आहे, होईल का पूर्ण यशस्वी?
नाही, असं आहे की एवढे वर्ष Congress ने या शहरावर सत्ता गाजवली आणि आज जर नगर परिषदेची परिस्थिती बघितली तर अतिशय दयनीय अवस्था आहे. रस्त्यांची स्थिती खराब होती, त्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या ज्या जुन्या काळातील योजना होत्या त्यावरच आज शहर आहे. हद्दवाढ होणं आवश्यक होतं, ते हे लोक करू शकले नाहीत. अशा अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत. आज साधारणतः पन्नास हजार लोकांची वस्ती असताना या शहराला एकच स्मशानभूमी आहे आणि हे प्रामुख्याने नगर परिषदेचं काम आहे आणि त्यामुळं या सर्व बाबींमध्ये हे अपयशी ठरल्याने जनता Congress असेल, राष्ट्रवादी असेल यांच्यावर नाराज असून यावेळेला जनतेने ठरवलेलं आहे की सत्ता पालट करून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या ताब्यात ही सत्ता द्यायची आणि म्हणून नक्की मला जनतेवर विश्वास आहे.
बरं, तुमचे उमेदवार ठरलेत का पूर्ण?
हो, आमचं जवळपास उमेदवार ठरलेले आहेत. अध्यक्षाच्या बाबतीतही चर्चा सुरू आहे, ते आज संध्याकाळपर्यंत फार तर फार उद्यापर्यंत निश्चित होईल आणि आम्ही पूर्ण तयारीने आता या निवडणुकीसाठी सज्ज आहोत.
बरं, खरं तर युती होणार नसल्याची चर्चा जी आहे, शक्यता जी आहे, तसं चित्र दिसतंय. तुम्ही भोकरदनमध्ये मित्रपक्षांना सोबत घेणार आहात का? कारण ज्या ठिकाणी भाजपची ताकद जास्त आहे त्या ठिकाणी भाजप सोहळाचा नारा देतंय, असं काही आहे काही?
स्थानिकांशी इथे जे कोणी शिवसैनिक आहेत, शिंदे गटाचे जे कोणी नेते आहेत त्यांच्याशी माझी चर्चा सुरू आहे. चर्चा सकारात्मक आहे. त्यांच्या ज्या अपेक्षित जागा आहे ते देण्याचीही चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. राष्ट्रवादीसोबतही चर्चा सुरू आहे आणि योग्य तो निर्णय घेऊन त्यांचं समाधान झालं तर निश्चितपणे जवळपास आम्ही एकत्र लढू असं चित्र आहे.
बरं, थेट लढत आमने सामने कुणाकुणात होईल?
नाही, असं आहे की आता मी जसं तुम्हाला सांगितलं की Congress असेल, राष्ट्रवादी असेल, हे पूर्ण पॅनल आत्तापर्यंत तयार करू शकलेले नाही आहेत. आणि राष्ट्रवादी कालही यांची बैठक झाली, जसं मी मागच्या काही दिवसांपूर्वी म्हटलो की जेव्हा कधी नेत्यांची निवडणूक असते विधानसभा वगैरे त्यावेळेला ताकदीने लढतात आणि कार्यकर्त्यांची वेळ आली की हे पक्ष विकून टाकण्याचं काम करतात. त्यावर प्रतिउत्तरही दिलं चंद्रकांत दानवेंनी, पण मी आजही तोच दावा आहे माझा की हे वेळ आली तर खाली नगरसेवक उभं करतील आणि आपल्याकडे अध्यक्षाचा दावेदार सक्षम नाही असं करून Congress च्या दावणीला पक्ष बांधून टाकतील. पैशांचा व्यवहार करण्याच्या तयारीत ते दिसत आहेत आणि म्हणून ही काही गोष्ट लपलेली नाही. ही सर्वसामान्यांना जरी विचारलं तुम्ही तरी त्यांची भावना हीच आहे की चंद्रकांत दानवेंनी वेळोवेळी ही प्रॅक्टिस केलेली आहे आणि आत्ताही ते त्याच तयारीत आहे.
अ, पण त्यांनी तुमच्यावरती प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणतायत की तुम्ही जरा अभ्यास करून बोललं पाहिजे, अ, तुम्ही कमळाच्या फुलावर उभं राहून दाखवा, असं आव्हान त्यांनी दिलंय तुम्हाला.
तर त्यांच्या आव्हानाचं काय, तोंडी बोलून आणि मैदानात उतरून लढणं यामध्ये फरक आहे. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये हीच परिस्थिती त्या ठिकाणी बघायला मिळालेली आहे आणि म्हणून चित्र काय वेगळं नाही आहे. आजही ते गुप्त बैठका घेतात आहेत Congress सोबत आणि हात मिळवणीचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. हात मिळवणी काही वैचारिकदृष्ट्या नसून काहीतरी त्याच्यामध्ये आर्थिक शिस्त आहे हे निश्चितपणे त्या ठिकाणी येणाऱ्या काळात दिसून येईल.
बरं, खरं तर तुम्ही तिसऱ्यांदा आमदार आहात. काय तुम्हाला एक वैयक्तिक भूमिका तुमची काय आहे की युती होईल का जिल्ह्यामध्ये महायुती?
नाही, असं आहे आता त्या त्या ठिकाणी काय परिस्थिती निर्माण होते हे बघा. प्रत्येक पक्ष हा कार्यकर्ता जगला पाहिजेत, कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे या भूमिकेत आहे. एखाद जागेवर जर आमचा कार्यकर्ता उभा राहायचं तयारी करत असेल, मग तो शिवसेनेचा करत असेल, मग आणखी अजितदादांच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, तर अशा वेळेला त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाची अडचण होते की आता न्याय द्यायचा आहे आणि मग काय करावं, तर त्या ठिकाणी युती करण्यास अडचण निर्माण होते. तरी आम्ही बसून एकत्ररित्या काय जे शक्य असेल त्याचा प्रयत्न करू, नसता त्या त्या ठिकाणी पर्याय नसल्याने आम्हाला कार्यकर्त्यांसाठी निवडणूक स्वतंत्र पद्धतीने लढण्याची वेळ येऊ शकते. अशी परिस्थिती आता अंदाज घेऊन आम्ही त्यावर निर्णय करू.
बरं, अ, काय वाटतं आता यंदाची जी निवडणूक आहे ती कोणत्या मुद्द्यावरती ठरू शकते? काय तुम्ही नागरिकांसमोर मुद्दे घेऊन जाणार? या निवडणुकीचा मुद्दा कोणता असणार आहे तुमचा?
हे बघा, मागच्या दोन हजार चौदापासनं तर आजपर्यंत राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी राज्यात काम करतो.
भोकरदन नगर परिषदेमध्ये मागच्या काही काळात प्रशासक होतं, त्यापूर्वी आमची सत्ता नव्हती, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी या शहराच्या विकासासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजना असेल, नगरविकास योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे चांगलं काम करण्यासाठी आम्हाला मोठा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि म्हणून आम्ही चांगले रस्ते करू शकलो. शौचालयाचं काम सध्या चालू आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचे काम चालू आहेत. हे काय नगर परिषदेने केलेले कामं नाही आहेत. आज स्मशानभूमीसाठी निधी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध केला आहे. केंद्र सरकारकडनं उद्यानासाठी निधी या ठिकाणी उपलब्ध आहे. आज आम्ही सात कोटी रुपयाचं नाट्यगृहाचं काम प्रगतीपथावर आहे.
बर, म्हणजे
दीड कोटी रुपयाचे आम्ही वाचनालय, अतिशय चांगलं वाचनालय त्या ठिकाणी करतोय.
म्हणजे प्रमुख विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही निवडणूक लढणार?
विकासाच्या आधारावरच आम्ही निवडणूक लढवणार आणि निश्चितपणे जनतेची भावना आहे की या शहराचा विकास हे भारतीय जनता पक्षच करू शकतो, त्यामुळं नक्कीच
बर, यावेळेस परिवर्तन होईल असं वाटतं तुम्हाला?
परिवर्तनाची लाट आहे. जनतेची भावना सध्या भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि म्हणून निश्चितपणे मला विश्वास आहे की यावेळेला आम्ही बाजी मारू, परिवर्तन नक्कीच घडेल.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, विरोधकांना काय तुम्ही सांगाल आता?
विरोधकांना मी हेच सांगेल की विकासाचं राजकारण करा, कार्यकर्त्यांना विकण्याचे धंदे आता थांबवा, ते जुने झालेत आणि नक्कीच जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून तुम्ही काय येणाऱ्या काळात करणार आहात त्यावर तुम्ही बोलले तर बरं होईल, हेच मी विरोधकांना सांगू इच्छितो.
अ, तर नक्कीच आपण पाहतो की हे होते भाजपचे आमदार संतोष दानवे. यावेळची जी निवडणूक आहे ती प्रमुख विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे आणि यावेळी भोकरदनमध्ये परिवर्तन होणार असल्याचा विश्वास जो आहे तो संतोष दानवे यांनी बोलताना व्यक्त केलेला आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Bhokardan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.